नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आता माझ्याकडे हा रात्रीचा थोडासा भात शिल्लक राहिलेला आहे, त्यापासून मी अगदी झटपट आणि तेवढाच पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहे. तर हा शिळा भात राहिला तर आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की ह्याचं काय बनवायचं, आणि आपण नेहमी फोडणीचा भात बनवत असतो, त्यापेक्षा हा थोडा वेगळा आणि तेवढाच छान मुलांच्या टिफिनलाही देऊ शकतो किंवा नाश्त्यालाही खाऊ शकतो असा मस्त पौष्टिक पदार्थ होणार आहे. तर इथे बघा मी भाज्या घेतल्या आहे. यामध्ये आहे पत्तागोबी, अर्ध लिंबू घेतला आहे, हे वाटण बनवून घेतलं आहे, वाटण म्हणजे ही भरड बनवून घेतली आहे, दोन चार हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या सात आठ, थोडंसं जिरं आणि हिरवी मिरची असं वाटून घेतलं आहे, टोमॅटो बारीक चिरून, कांदा आणि कोथिंबीर. इकडे पिठं घेतले आहे काही, तर यामध्ये आहे तांदळाचं पीठ, कणिक आणि बेसन पीठ. तुम्ही यामध्ये अजून पिठं ॲड करू शकता. तर आता बघा आपण हा जो भात आहे राहिलेला तो या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. तुम्ही परातीमध्ये घेऊ शकता किंवा मी इथे मोठं असं भांडं घेतलं आहे त्यामध्ये काढून घ्यायचा, म्हणजे मळायला छान सोपं जाते आपल्याला, म्हणून शक्यतोवर मोठ्या भांड्यामध्येच हा भात काढून घ्यायचा आहे. छान आपल्याला ह्या सर्व भाज्या मसाले एकजीव करता येतील असं. तर आता ह्यामध्ये आपण ह्या भाज्या टाकून घेणार आहोत. तर सर्वात आधी हा पत्ताकोबी घ्यायचा आहे. इथे मी पत्ताकोबी किसून घेतला आहे, तुम्ही बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता. हे मिरची, लसूण, जिरं आणि थोडंसं आल्याचं वाटण करून घेतलं आहे, ते यामध्ये टाकायचं. कांदा टाकायचा आहे. मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतला आहे, तो टाकायचा. एक टोमॅटो. तुम्ही ह्या भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता आणि हो अजून भाज्या ॲड करू शकता तुम्ही, जसं की बटाटा किंवा फ्लावर किसून घालू शकता, आणखीन पौष्टिक हा रे पदार्थ बनवू शकता तुम्ही. तर कोथिंबीर टाकायचा आहे बारीक चिरलेला आणि कोथिंबीर जरा जास्त घ्यायचा आहे, छान होते ही रेसिपी. अर्धा लिंबू पिळून घ्यायचं, मस्त चटपटीत अशी चव येते ह्याने. आता आपण यामध्ये बाकीचे सुद्धा पिठं आणि मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे बघा मी एक चम्मच म्हणजे मोठ्या चम्मचने एक चम्मच तांदळाची पिठी घेतली आहे.
दोन चम्मच बेसन पीठ घेतलं आहे आणि कणिक घेतली आहे साधारण अर्धी वाटी. तर पिठाचं सुद्धा तुम्ही प्रमाण म्हणजे भात किती आहे त्यानुसार तुम्ही पिठाचं प्रमाण घेऊ शकता. आता आपण काही सुके मसाले टाकणार आहोत. पाव चमच हळद, अर्धा चमच लाल तिखट, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि थोडीशी धनेपूड टाकायची आहे. धनेपूडमुळे बी छान चव येते आणि मस्त लागते हे. थोडासा मी इथे गरम मसाला किंवा काळा मसाला पण ॲड करते. एकजीव करून घ्यायचं आहे हे व्यवस्थित आणि वाटलं तर थोडंसं पाणी टाकून मस्त असं थालीपीठ बनवायचे आहेत आपल्याला. तर थालीपीठ थापता येईल असं हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर बघा आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ यामध्ये. मिक्स केल्याच्या नंतर ह्या सर्व भाज्या आणि मीठ टाकून घ्यायचं. पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं हे. तर अजून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान आपल्याला तव्यावरती हे थालीपीठ थापता येतील. तर आता हे मिश्रण मस्त असं तयार झालं आहे. मुलंसुद्धा आवडीने खातील इतकी चविष्ट आणि पौष्टिक ही रेसिपी आहे. तर कधी भात शिल्लक राहिला तर नक्कीच अशा पद्धतीने थालीपीठ करून बघा. खात्री आहे सर्वांना आवडतील, कारण खूप छान चविष्ट होतात आणि शिवाय यामध्ये आपण भाज्या ॲड केलेल्या आहेत, तर असं आपण एखाद्या वेळेस करू शकतो. तर आता हे मी लोखंडी तव्यावर बनवत आहे. तुम्ही नॉनस्टिक तव्यावर किंवा पसरट कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे तव्याला आणि ह्या मिश्रणामधला थोडासा गोळा घ्यायचा आहे, आपल्याला जेवढं थालीपीठ बनवायचं तेवढा, आणि पाण्याच्या हाताने हे थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. मस्त दोन्ही साईडने खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. लागलं तर थोडं थोडं तेल टाकायचं आहे वरून. तर आता हे मस्त दोन्ही साईडने खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि भाजता वेळेस सुद्धा आपल्याला हे मध्यम आचेवरच भाजून घ्यायचे आहे. इथे सुद्धा घाई गडबड करायची नाही.
तर बघा मस्त होतात की नाही झटपट असे, आणि मुलंसुद्धा आवडीने खातील हे, आणि टिफिनलाही देऊ शकता तुम्ही हे. तर बाकीचेसुद्धा मी बनवून घेते. तर हे आपले उरलेल्या भाताचे थालीपीठं तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअरही करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा आणि चविष्ट रेसिपीसह. तर हे बघा थालीपीठ आपले हे तुम्ही असेही खाऊ शकता किंवा मग लोणच्याबरोबर सॉससोबतही खाऊ शकता. तर कसे झाले नक्की कमेंट करा.